नमस्कार मित्रो, आज आपण कालबध्द पदोन्नती, आश्वासित प्रगती योजना एक, आश्वासित प्रगती योजना दोन आणि एक स्तर वेतन निश्चितीबाबत माहिती बघू. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवेमध्ये एकाच संवर्गामध्ये प्रदीर्घ काळ सेवा केल्यानंतर सुद्धा लवकर पदोन्नत्या मिळत नव्हत्या. संघटनांचा विविध प्रकारे मागण्या शासनाच्या कडे येत होत्या. मग शासनाने विचार केला की या कर्मचाऱ्यांना काही बेनिफिट देता येईल काय, तर शिक्षकीय संवर्गांच्या कर्मचाऱ्यांकरता राज्य शासनाने माननीय न्यायमूर्ती चट्टोपाध्याय यांच्या अध्यक्षतेखाली जे समिती नेमली होती त्या समितीने शिक्षकीय संवर्गाच्या कर्मचाऱ्यांना बारा वर्षानंतर वरिष्ठ वेतन श्रेणी देण्याचा एक निकष समोर आणला होता. हाच निकष राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी सुद्धा लागू करावा हा विषय डोळ्यासमोर ठेवून राज्य शासनाने शासन निर्णय दिनांक आठ जून एकोणीसशे पंच्याण्णव ला प्रथमतः कालबद्ध पदोन्नतीचा लाभ राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना लागू केला. आता हा लाभ जेव्हा लागू केला तेव्हा आपलं तिसरं आयोग लागू होतं आणि या तिसऱ्या आयोगाच्या वेळेला राज्य शासकीय कर्मचारी आपले जे वेतन घेत होते त्यामधील फक्त अराजपत्रित कर्मचारी गट क आणि गट ड या संवर्गातील कर्मचाऱ्यांनाच हा लाभ शासनाने त्यावेळी लागू केला होता. मग हा लाभ लागू केल्यानंतर या लाभात कोण पात्र असणार, त्याचे निकष काय असणार, ते कशा पद्धतीने त्याची अंमलबजावणी करावी, येणाऱ्या शंका, उपस्थित होणारे मुद्दे याच्यावर सविस्तर खुलासे शासनाने एक अकरा एकोणीसशे पंच्याण्णवच्या शासन निर्णयानुसार आपल्याला उपलब्ध करून दिले आणि त्यानुसार आपण ही प्रकरणे हाताळली. मग त्यानंतर कालांतराने शासनाच्या असे लक्षात आले की कर्मचाऱ्यांच्या फक्त अराजपत्रित कर्मचाऱ्यांनाच आपण हा लाभ दिलेला आहे, मग काही राजपत्रित लोकांना सुद्धा लाभ मिळणे गरजेचे आहे. ही संकल्पना डोळ्यासमोर ठेवून तीन ऑगस्ट दोन हजार सॉरी वीस जुलै दोन हजार एक रोजी शासन निर्णय वीस जुलै दोन हजार एक नुसार राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना कालबद्ध पदोन्नतीचा लाभ रद्द करून एक ऑगस्ट दोन हजार एक पासून नव्याने आश्वासित प्रगती योजनेचा लाभ शासनाने मंजूर केला. आणि ज्या दिवशीला या वीस जुलै दोन हजार एकच्या शासन निर्णयानुसार लाभ नव्याने लागू झाला त्याच दिवशीला आठ जून एकोणीसशे पंच्याण्णवच्या शासन निर्णयान्वये लागू झालेला लाभ आपोआप संपुष्टात आला. या मध्ये दिलेल्या अटी शर्ती आपोआप संपुष्टात आल्या. नव्याने अटी शर्ती या वीस जुलैच्या शासन निर्णयामध्ये नवीन शासनाने दिल्या. मग त्यामुळे आपण आश्वासित प्रगती योजना या नावाने त्या योजनेला आपण संबोधावे लागलो. मग संबोधताना या वीस जुलैच्या शासन निर्णयान्वये आठ हजार तेरा हजार पाचशेच्या वेतन श्रेणीपर्यंत वेतन घेणारे कर्मचारी या योजनेचे लाभार्थी म्हणून शासनाने घोषित केले. म्हणजे त्यावेळेचे कदाचित आपण ज्युनियर क्लास वन सुद्धा म्हणू शकतो. या संवर्गापर्यंतची मंडळी या योजनेमध्ये बारा वर्षाच्या सेवेनंतर, म्हणजे एकाच संवर्गात सतत बारा वर्षे सेवा केल्यानंतर आपण पुढच्या वेतन श्रेणीला पात्र ठरतो, असा या शासन निर्णयाच्या अनुषंगाने तुम्हाला लाभ मंजूर केलेला आहे. आता या दोनही शासन निर्णयामध्ये कालबद्ध पदोन्नतीमध्ये किंवा आश्वासित प्रगती योजनेमध्ये जो लाभ देय केलेला आहे तो लाभ देय करताना शासनाने दोन बाजू डोळ्यासमोर ठेवल्या. एक, ज्यांना पदोन्नतीची संधी उपलब्ध आहे ते, आणि ज्यांनाच पदोन्नतीची संधी उपलब्ध नाही ते, अशा दोन संवर्गाच्या मंडळीकरता दोन वेगळे निकष ठेवले. मग या दोनही शासन निर्णयाच्या सोबत एक यादी शासनाने जोडली आहे की कुठल्या वेतन श्रेणीला कुठल्या वेतन श्रेणीच्या वेतन निश्चित वेतन श्रेणीमध्ये वेतन निश्चिती करायची आहे, मग ती वेतन श्रेणीच त्याला अनुज्ञेय ठरेल. तर ही जी यादी या दोन शासन निर्णयासोबत जोडण्यात आलेली आहे ती यादी ही फक्त आणि फक्त एकाकी पदांकरिताचीच आहे. आता एकाकी पदे म्हणजे कोणती? ज्या पदांना भविष्यात कधीही पदोन्नती मिळत नाही अशी पदे, आणि त्यांना त्रिस्तरीय वेतन श्रेणी सुद्धा लागू नाहीये. मग अशा वेतन श्रेण्या, अशा लोकांच्या वेतन श्रेण्याला या दोन शासन निर्णयाच्या सोबत जी यादी जोडलेली आहे त्या यादीमधील वेतन श्रेणी निवडून लगतची आपल्याला लाभ द्यायचा आहे. मग हा लाभ देताना, यातला लाभ देताना शासनाने निकष ठेवलेले आहेत, त्या शासन निर्णयात दिलेले आहेत. त्यानंतर मग लक्षात आलं शासनाच्या की आता कर्मचाऱ्यांना पाचवा आयोग लागलेला आहे. पाचवा आयोग लागलेला आहे तर पाचव्या आयोगामध्ये सुद्धा ह्या पदांच्या वेतन श्रेण्या बदललेल्या आहेत. मग बदललेल्या वेतन श्रेण्या कुठल्या वेतनात द्यायच्या याच्याकरिता पुन्हा नव्याने तीन ऑगस्ट दोन हजार एक ला पुन्हा नवे आदेश निर्गमित केले आणि हे आदेश निर्गमित झाले ते फक्त एकाकी पदाचे आहेत. मग एकाकी पदाला पाचव्या आयोगामध्ये कुठल्या पदाच्या वेतन श्रेणीला विचारात घेऊन लाभ द्यायचा एवढा तो त्याच्या मागील उद्देश होता. मग पदोन्नतीच्या पदाला लाभ देताना तो व्यक्ती ज्या संवर्गामध्ये पदोन्नतीला पात्र ठरणार आहे, कनिष्ठ लिपिकाचा वरिष्ठ लिपिक असेल, वरिष्ठाचा कार्यालयीन अधीक्षक असेल वगैरे जे काही तुमच्या खात्यामध्ये पदं असतील त्याला त्या पदाच्या वेतनाचा लाभ द्यायचा आहे. आणि जी पदे एकाकी आहेत त्यांना या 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 शासन निर्णयासोबत जोडलेल्या जोडपत्रानुसार वेतन श्रेण्या लागू करायच्या आहेत. आता या सगळ्या वेतन श्रेण्याचा लाभ देताना तो कर्मचारी महाराष्ट्र शासनाचा कर्मचारी आहे आणि त्याला पदोन्नतीचा निकष लागलेला असल्यामुळे जरीही त्याच्या अधिकार, कर्तव्य, जबाबदाऱ्यात वाढ होत नसली तरी तो पदोन्नतीचा लाभ शासनाने स्वतःच्या वर घेतल्यामुळे आपोआप पदोन्नतीच्या अनुषंगाची महाराष्ट्र नागरिक सेवा वेतन नियम एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या नियम अकरा एकचा जो लाभ आहे या सर्व प्रकरणामध्ये वेतन निश्चिती करताना तो त्यांना मिळेल. म्हणजेच विद्यमान वेतन श्रेणीच्या विद्यमान वेतनात एक वेतनवाढ मिळवून येणाऱ्या वित्तलब्धीला पदोन्नतीच्या किंवा वरिष्ठ वेतन श्रेणीच्या पुढील टप्प्यावर वेतन निश्चिती करण्याची तरतूद त्या नियमात आहे. ते सर्व नियम याच अनुषंगाने लागू होतात. मग नव्याने पुन्हा दोन हजार सहा पासून बावीस चार दोन हजार नऊ नुसार राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या वेतनात सुधारणा झाल्या. सुधारणा झाल्या सुधारणा झाल्यानंतर यांना आयोगाच्या अनुषंगाने वेतन रचनामध्ये बदल झाला. वेतन रचनामध्ये बदल झाल्यानंतर पुन्हा शासनाच्या लक्षात आलं की आता यांना चोवीस वर्षानंतरचा लाभ सुद्धा देणे गरजेचे आहे. मग चोवीस वर्षाचा लाभ देताना काय निकष डोळ्यासमोर ठेवले पाहिजे, याकरिता शासनाने एक एप्रिल दोन हजार दहा रोजी नव्याने शासन निर्णय निर्मित करून कर्मचाऱ्यांकरिता दुसऱ्या कालबद्धचा लाभ मंजूर केला. आता या शासन निर्णयामध्ये दुसऱ्या योजनेचा लाभ जरी मंजूर केलेला असला तरी सुद्धा याच शासन निर्णयामध्ये पहिला आणि दुसरा या दोन्ही लाभाला पात्र ठरणारे कर्मचारी आपोआप वेतन निश्चितीकरता पात्र ठरतात. त्याकरिता वेगळा कुठलाही आदेश नाही, म्हणून त्यांच्याकरिता हाच शासन निर्णय लागू होईल. आता ज्या अर्थी ज्या एक चार दोन हजार दहा पासून हा नवा शासन निर्णय लागू झाला, ज्यांना चोवीस वर्षाचा लाभ द्यायचा आहे त्यांना पहिला लाभ एकोणीसशे चौऱ्याण्णव ला एक ऑक्टोबर चौऱ्याण्णव ला मिळालेला होता, त्याच्यामुळे बारा वर्षांनी बरोबर एकदा दोन हजार सहा पासून लागू होतो. त्या अनुषंगाने ज्या दिवशीला तो बारा वर्ष पूर्ण करेल आणि त्याच्यानंतर चोवीस वर्ष पूर्ण करेल त्या अनुषंगाने त्या दिनांकाला आपल्याला चोवीस वर्षाचा लाभ याच शासन निर्णयानुसार देता येतो. आणि जो कोणी व्यक्ती प्रथम लाभाला पात्र ठरतो त्याला सुद्धा याच शासन निर्णयाच्या अटी शर्ती आता नव्याने विचारात घेऊन आपल्याला लाभ द्यायचा आहे. पूर्वीच्या दोन्ही लाभामध्ये जर कर्मचाऱ्यांना कालबद्धचा लाभ किंवा आश्वासित प्रगती एकचा लाभ जर मिळालेला असेल आणि त्या कर्मचाऱ्याने पदोन्नती स्वीकारलेली नसेल तर त्या कर्मचाऱ्याची वसुली करू नये असे आदेश होते. परंतु नव्याने जे दुसऱ्या लाभाच्या अनुषंगाने जो शासन निर्णय अस्तित्वात आलेला आहे या शासन निर्णयाच्या अनुषंगाने जर आपल्याला कालबद्ध पदोन्नतीचा लाभ, आश्वासित प्रगती योजनेचा लाभ किंवा एक दोनचा लाभ मंजूर झालेला असेल आणि आपल्याला मिळालेली पदोन्नती आपण जर नाकारली असेल तर या अनुषंगाने मिळालेला सर्व लाभ वसूल पात्र ठरतो. म्हणजे आता नवीन शासन निर्णयानुसार आता ती वसुली येते. याप्रमाणे आपल्याला आश्वासित प्रगती योजना एक आणि दोनच्या तसेच कालबद्धच्या अनुषंगाच्या वेतननिश्चय करायच्या आहे. तर ह्या वेतननिश्चय करतानाच शासनाने शासन निर्णय वित्त विभाग सहा अकरा चौऱ्याऐंशी या शासन निर्णयानुसार विकल्पाची तरतूद दिलेली आहे. म्हणजे या अनुषंगाने ज्या पर्टिक्युलरली दिवसाला तुम्हाला वेतन निश्चिती करण्याचा जो दिनांक दिलेला असेल त्या दिनांकाच्या ऐवजी आपल्याला जर आपल्या येणाऱ्या वेतन वाढीच्या दिनांकाला वेतन निश्चिती करण्याचा जर आपला विकल्प दिला असेल तर तो विकल्प स्वीकार करता येतो. ही तरतूद या तिन्ही शासन निर्णयामध्ये अंतर्भूत आहे. त्यानंतर याच शासन निर्णयाच्या अनुषंगाने या आठ जून पंच्याण्णवच्या करता एक अकरा पंच्याण्णव ला स्पष्ट खुलासे केले होते. तसेच या नवीन दुसरा जो कालबद्ध आश्वासितचा लाभ लागू झालेला आहे याच्याही करिता एक सात दोन हजार दहा ला शासनाने सविस्तर खुलासे दिलेले आहेत, कुठल्या बाबी विचारात घ्यायच्या कुठल्या विचारात घ्यायच्या नाही. आता हा झाला कालबद्ध पदोन्नतीच्या अनुषंगाचा भाग. आता याच्यातला दुसरा भाग येतो एक स्तरचा. हा एक स्तरचा भाग तसा कालबद्ध पदोन्नतीच्या भागाचा सारखाच आहे, त्याच्या अनुषंगाचा आहे, परंतु जिथे हा लाभ मिळतो तिथे हा लाभ मिळत नाही आणि जिथे हा लाभ मिळतो तिथे हा लाभ मिळत नाही. इथे मात्र ही एक कॉन्ट्रोवर्सी आहे. जेव्हा शासकीय कर्मचारी नक्षलग्रस्त भागात आदिवासी क्षेत्रात शासनाने घोषित केलेला जो एरिया असेल त्या एरियात जर त्याला पदस्थापना दिलेली असेल तर त्या कर्मचाऱ्याला सुद्धा शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग सहा ऑगस्ट दोन हजार दोन नुसार एकस्तर पदोन्नतीचा लाभ देत होतो. मग एकस्तर देताना तो जर कर्मचारी पदोन्नतीच्या संवर्गातला असेल तर त्याला पदोन्नतीची वेतनश्रेणी द्यावी आणि जर तो एकाकीतला असेल या शासन निर्णयाच्या अनुषंगाने जोडलेल्या यादीतील अनुसूचीतील वेतनाच्या अनुषंगाने वेतन द्यावी. हे लाभ देताना अकरा एकचाच लाभ द्यायचा आहे, त्यामुळे लाभ तो त्याप्रमाणे द्यायचा आहे. परंतु जर तो कर्मचारी या योजनेमधला कुठलाही लाभ घेतलेला असेल तर तो व्यक्ती एकस्तरमध्ये गेल्यानंतर त्याला वेगळा नव्याने हा लाभ देय ठरत नाही. तसेच तो जर कर्मचारी यकस्तरमध्ये काम करत असेल आणि त्याच वेळेला त्याला बारा वर्षाचा लाभ देय ठरत असेल तर तो कर्मी कर्मचारी ऑलरेडी त्याच वेतन श्रेणीत गेलेला असल्यामुळे नव्याने त्याची वेतन निश्चिती करण्याची आवश्यकता नाही. म्हणून एकस्तरमध्ये असणाऱ्या कर्मचाऱ्याला कालबद्ध देता येत नाही आणि कालबद्धमध्ये असलेल्या कर्मचाऱ्याला एकस्तर देता येत नाही. परंतु दुसरा अजून एक फरक असा आहे की एकस्तरमध्ये जी लाभाची जी गणना आहे ही तात्पुरत्या स्वरूपाची आहे, त्याला आपण तदर्थ म्हणतो. ती एक प्रकारे तदर्थ पदोन्नती आहे आणि त्यामुळे शासनाने पंचवीस फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याऐंशीच्या शासन निर्णयानुसार या तदर्थ पदोन्नतीचा लाभ घेणारा कर्मचारी त्याची कायम स्वरूपाची पदोन्नती होत नाही, कायम स्वरूपाची नियुक्ती होत नाही तोपर्यंत विकल्प देऊ शकत नाही. त्यामुळे एकस्तरमध्ये जाणाऱ्या कर्मचाऱ्याची वेतनाची तो ज्या दिवशी आदिवासी क्षेत्रात नक्षलग्रस्त भागात पाऊल ठेवेल त्या दिवशीलाच करायची आहे आणि इतर प्रकरणामध्ये मात्र ज्या दिवशीला तो लाभ मिळाला त्याच्या अनुषंगाने वेतनवाढीचा विचार करून तेव्हा त्याला विकल्प देण्याची तरतूद केलेली असल्यामुळे आपण त्याप्रमाणे त्याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.